उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुख्यमंत्रीपदाची जी तीव्र इच्छा आहे ती काही लपून राहिलेली नाही. अजितदादा पवार यांनी आतापर्यंत उपमुख्यमंत्री म्हणून प्रत्येक वेळी उत्तम कामगिरी केली आहे, पण त्यांना अजूनपर्यंत मुख्यमंत्री पदाची संधी ही काही मिळाली नाही. त्यांनी तसेच त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक मोठ्या नेते मंडळींनी अजितदादांना मुख्यमंत्री पद मिळण्याबाबत जी इच्छा आहे ती अनेक वेळा बोलून दाखवलेली आहे, पण अजूनही त्यांची ही इच्छा पूर्ण झालेली नाही. आता अजितदादा यांनी त्यांच्या याच इच्छेचा पुनरुच्चार सुद्धा केलेला आहे. त्यांनी केलेल्या विधानाची यावेळी मात्र चांगलीच चर्चा रंगताना दिसत आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. भाषणावेळी त्यांनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलं. पत्रकार राही भिडे यांनी राज्याला महिला मुख्यमंत्री मिळाल्या पाहिजेत अशी आशा व्यक्त केली होती आणि हाच मुख्य धागा पकडून अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलं. राही भिडे म्हणाल्या की भविष्यात या महाराष्ट्रात एखादी महिला मुख्यमंत्री झाली पाहिजे. आपल्या सगळ्यांनाच तसं वाटत असतं, पण शेवटी तो योग जुळून यावा लागतो. कारण मलाही अनेक वेळा किंवा अनेक वर्षांपासून वाटतं की मी मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमतंय, असं भाष्य अजित पवार यांनी केलं. पण राज्याला महिला मुख्यमंत्री मिळण्याचा योग हा कधीतरी जुळून येईल. पश्चिम बंगालमध्ये ज्याप्रमाणे ममता बॅनर्जी या मुख्यमंत्री झाल्या आहेत तसंच आपल्या इथेही होऊ शकेल. हा फुले, शाहू आणि आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, त्यामुळे तो योगही राज्यात नक्कीच येईल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी व्यक्त केला. अजित पवार हे आतापर्यंत एकूण पाच वेळा उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि आत्ताची त्यांची ही सहावी वेळ आहे. सगळ्यात अगोदर दोन हजार दहा साली काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारमध्ये ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर दोन हजार बारा साली काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या सरकारमध्ये त्यांच्या गळ्यात पुन्हा दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची माळ पडली. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. जो पहाटेचा शपथविधी झाला होता त्यावेळची गोष्ट, ते फक्त ऐंशी तासांसाठी झाले होते. ही तिसरी गोष्ट. पुढे महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले, ते पुढे अडीच वर्ष या पदावर राहिले होते, हे चौथ्यांदा. नंतर दोन हजार बावीस साली अजित पवार यांनी बंड केलं आणि भाजपसोबत हात मिळवणी केली आणि पाचव्यांदा उपमुख्यमंत्री झाले. आता महायुती सरकारमध्ये ते सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. त्यामुळे आता अजितदादांना मुख्यमंत्रीपदाची संधी लवकरच मिळावी अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा आहे.
असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.